मराठवाड्यामध्ये जालना जिल्ह्यातल्या वडीगोद्री येथे ओबीसी आरक्षण बचाव अंतर्गत आम्ही दहा दिवसाचं उपोषण केल्यानंतर आम्ही मराठवाडा आणि विदर्भामध्ये पहिल्यांदा ऊर्जा स्थळांना भेटी दिल्या. बहुजनांच्या बहुजनांचे जे आदर्श आहेत त्या आदर्शांना म्हणजे सिंदखेड राजा मा जिजाऊच्या जन्मगावी, त्यानंतर पोहरादेवीला, त्यानंतर आम्ही गोपीनाथगड, त्यानंतर भगवानगड आणि त्यानंतर सकाळी आज आम्ही भिवडी नरवीर राजा उमाजी नायकांच्या जन्मगावी, सावित्रीमाई फुले यांच्या जन्मगावी नायगाव येथे आणि आत्ता सध्या आम्ही लोणंद नगरीमध्ये आहोत. थोड्या वेळानं आम्ही सुभेदार मल्हारराव होळकरांच्या जन्मगावी होळला जाणार आहोत आणि तिथून संध्याकाळी आमची पाटस म्हणजे लोणी भापकर आणि पुन्हा पाटस अशा सभा आहेत. खरं तर पश्चिम महाराष्ट्रामधला आजचा हा आमचा दौरा आहे. मराठवाड्यामध्ये उपोषण संपल्यानंतर जनतेचा जो उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला होता, पश्चिम महाराष्ट्रामधल्या आपल्या ऊर्जास्थळांना भेटी द्यायच्या, लोकांशी संवाद साधायचा, ओबीसी व्हीजेएनटी आणि एस बी सीचं आरक्षण वाचवायचं, सामाजिक न्याय हक्काचं आरक्षण वाचवायचं आणि हे आरक्षण वाचवत असताना पंचायत राजमधलं आरक्षण, बजेटरी तरतूद, जातनिहाय जनगणना आणि राजकीय प्रतिनिधित्व या सर्व गोष्टीवरती ओबीसीचं एक जनआंदोलन या महाराष्ट्रामध्ये उभं करावं या भावनेमधून आम्ही महाराष्ट्रामधल्या प्रत्येक भागामध्ये फिरत आहोत. उद्याचा दिवस गेल्यानंतर परवापासून परत आम्ही मराठवाड्यामध्ये जात आहोत. या महाराष्ट्रामधल्या गावगाड्यामधल्या जो ओबीसी आहे, जो भटक्या विमुक्त जाती जमाती आहेत, या लोकांना आजचं जे त्यांचं आरक्षण हे धोक्यात आलेलं आहे. एका बाजूला महाराष्ट्र शासन म्हणतं की आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला कसलाही धक्का लागू देणार नाही, त्याच वेळेला जरांगे पाटील मराठा समाजाचे आंदोलक म्हणतात की आम्ही ओबीसी आरक्षणामध्ये ऐंशी टक्के प्रवेश केलेला आहे आणि सगळ्या सोयऱ्याच्या अध्यादेशाद्वारे आम्ही उरलेले वीस टक्के सुद्धा या आरक्षणामध्ये घुसणार आहोत. म्हणजे एका बाजूला शासन तर खरं बोलतंय, नाहीतर जरांगे पाटील तरी खरं बोलतायत. दोघांपैकी खरं कोण बोलतंय आणि खोटं कोण बोलतंय, ही जी संभ्रमावस्था आमच्या ओबीसी आमचं आरक्षण डावललं जातंय की काय, पंचायत राजच्या निवडणुका गेल्या अनेक वर्षापासून होत नाहीत, अशा एक ना अनेक समस्या या ओबीसींच्या मनामध्ये आहेत. लोकसभा निवडणूक झाली, त्या लोकसभा निवडणुकामध्ये ओबीसींचं नेतृत्व ठरवून त्यांचा पराभव केला गेला. ही एक नैराश्याची, प्रचंड नैराश्याची भावना या ओबीसी बांधवांच्या मनामध्ये आहे. त्यांच्या मनामध्ये विश्वास निर्माण करावा, त्यांना आपल्या हक्क अधिकाराविषयी लढायला प्रवृत्त करावं म्हणून आम्ही अंतरवली सराटीच्या शेजारीच, अंतरवली सराटीच्या वेशीवरच आम्ही वडीगोद्री गावामध्ये आम्ही दहा दिवसाचं उपोषण केलं आणि या महाराष्ट्र शासनाला आम्ही जागं केलं. आमचे अर्धे प्रश्न त्यांनी मनावर घेतले, अजून अर्धे प्रश्न आम्हाला सोडवायचे आहेत, परंतु आमच्या ओबीसींच्या हक्क, वेदना, अधिकार, समतेचं तत्व, संविधानाचं सामाजिक न्यायाचं तत्व, अठरा पगड जातींच्या मनामध्ये एक विन विन सिच्युएशन या फुलेशाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये निर्माण करायची. सत्तेमधून पैसा आणि पैशामधून सत्ता, मॅन मनी मसलच्या पॉवरच्या जोरावरती या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये निवडून जाणारे रेतीवाले, गुटखावाले, मटकेवाले या सगळ्या लोकांना आमच्या ओबीसींच्या हक्क अधिकाराचं काय आहे की नाही, आमच्या प्रश्नावर ते बोलणार आहेत की नाही, आम्हाला त्यांनी गृहीत धरलंय का, ओबीसीनी फक्त मतं द्यायला जन्म घेतलाय का, त्यांचं प्रतिनिधित्व कोणत्या क्षेत्रामध्ये आहे, त्यांचं शिक्षणामध्ये प्रतिनिधित्व आहे का नोकऱ्यामध्ये प्रतिनिधित्व आहे का महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये प्रतिनिधित्व आहे का लोकसभेमध्ये प्रतिनिधित्व आहे, कारखानदारीमध्ये ओबीसी कुठं आहे, इथल्या उपजाऊ जमिनीमध्ये ओबीसी कुठं आहे? आणि मग ओबीसीची ही अवस्था असेल तर मग ओबीसी फॉरवर्ड कसा झाला आणि आमचा मराठा बांधव मागास कसा झाला? या प्रश्नांची उत्तरं ना गव्हर्नमेंटकडे आहेत ना मराठा समाजाच्या आंदोलकांकडे आहेत. झुंडशाहीच्या जोरावरती ओबीसीमध्ये घुसायचं, महाराष्ट्रात राळ उठवून द्यायची आणि ओबीसीच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करायचा, हे जे वातावरण या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे त्यामधून या माणसांच्या मनामध्ये विश्वास निर्माण करण्यासाठी आम्ही महाराष्ट्रभर दौरे काढलेले आहेत.